Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणामध्ये आज कोर्टामध्ये हगवणे कुटुंबियांच्या वकिलांनी अतिशय गलिच्छ डाव खेळला. वैष्णवीचं चारित्र्य हनन करण्याचा त्यांनी एक प्रयत्न केला. हगवणेंचे वकील जे विपुल दुशिंग पुण्यातील नामांकित क्रिमिनल लॉयर आहेत, त्यांच्या म्हणण्यानुसार वैष्णवी एका व्यक्तीशी फोनवरून चॅट करत होती आणि ती चॅट करत असल्यामुळेच हगवणेंनी त्यांच्यावर मारहाण केली, चार पाच चापट्या मारल्या, म्हणून काय तिच्यावर पुढे त्यांनी हॅरेसमेंट केली नाही, असाही त्यांचा एक युक्तिवाद होता. हगवणे कुटुंबाकड पाच कोटीच्या विविध गाड्या आहेत, त्यामुळे ते एका फॉर्च्युनर जी पन्नास लाखाची आहे त्यासाठी वैष्णवीचा छेड का करतील? हगवणे कुटुंब हे किती नराधम आहे. स्वतः आता वाचण्यासाठी स्वतःच्याच सुनेवर, जिच्यावर त्यांनी अन्याय अत्याचार केला, जिच्यावर मारहाण केली सहा दिवस लागोपाठ, तिचंच आता चारित्र्य हनन बदनामी करण्याचा डाव ते करत आहे कोर्टामध्ये. स्वतःची चमडी वाचवण्यासाठी एक नामांकित पुण्यातील वकील घेतला आहे, ज्याची फी पण खूप जास्त आहे, असा वकील त्यांनी आता नेमला आहे. पैशाच्या जोरावर या केसमधून ते पळवाट शोधण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु कायद्यामध्ये कितीही पळवाट असल्या तरी आता या केसमध्ये कोणताही वकील आणला हगवणेंनी तरी ते वाचू शकत नाही, कारण पोस्टमॉर्टम रिपोर्ट हे हगवणे कुटुंबाच्या विरोधात आहे. सहा दिवस तिच्यावर वैष्णवीवर यांनी मारहाण केली आणि त्यातील तीस वन तिच्या शरीरावर आहे आणि त्यापैकी दहा ते बारा वन हे त्याच दिवशीचे आहे ज्या दिवशी तिने आत्महत्या केली. त्यामुळे हगवणे कुटुंबांनी आता कितीही याच्यातून पळवाट काढायचा प्रयत्न केला तरी ते यात यशस्वी होणार नाही. काय वाटते तुम्हाला या सगळ्या कायदेशीर लढाईबद्दल? कमेंट करा.